मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी केवळ गोष्ट नाही तर जीवनाचा एक गहन संदेशही घेऊन येते. त्या गोष्टीचे नाव आहे शिंपल्याचे रहस्य. काय होतं ते रहस्य आणि शिंपल्याने आपल्या आत काय दडलं होतं? चला तर मग ऐकूया ही प्रेरणादायी गोष्ट, शिंपल्याचे रहस्य. असेच एके दिवशी एका शांत निवांत समुद्रकिनाऱ्यावर एक लहान मुलगी मीनू आपल्या आईसोबत बसली होती. लाटांचा मंजूळ आवाज आणि सूर्याची कोवळी किरणे तिला प्रसन्न करत होती. खेळता खेळता तिचं लक्ष एका सुंदर चमकदार शिंपल्याकडे गेलं. ती त्या शिंपल्याकडे बघत हरखून आईला म्हणाली, आई बघ किती सुंदर शिंपला आहे हा. आईने हसून ते पाहिले आणि मीनूला म्हणाली, हो बेटा, पण या शिंपल्यात काय रहस्य आहे हे तुला माहीत आहे का? मीनूला आश्चर्य वाटले. रहस्य? कसले रहस्य? आईने शिंपला उचलून मीनूच्या हातात दिला. ऐक तर मग, जेव्हा आपण हा शिंपला कानाजवळ लावतो तेव्हा आपल्याला समुद्राचा आवाज ऐकू येतो, पण हा आवाज खरंच समुद्राचा नसतो. मग आई? मीनूच्या चेहऱ्यावर कुतूहल होते. ते समुद्राचे पाणी नाही तर या शिंपल्याच्या आत असलेले रिकामे पोकळ जग आहे, जे आपल्या कानाजवळ येताच हवेच्या लाटांशी संयोग साधून एक प्रकारचा प्रतिध्वनी तयार करते. हा आवाज म्हणजे जणू काही त्या शिंपल्याच्या आत दडलेले त्याचे स्वतःचे एक छोटेसे जगच बोलत असते. मीनूने आईचे हे सगळे बोलणे ऐकून तो शिंपला आपल्या कानाजवळ लावला आणि खरोखरच तिला एक गूढ लयबद्ध आवाज ऐकू आला. तो आवाज तिला खूप दिलासा देणारा वाटला. मग आई पुढे म्हणाली, मीनू, माणसेही या शिंपल्यासारखीच असतात. आपल्या आतही एक ब्रह्मांड दडलेलं आहे, एक शांत, प्रेमळ आणि सुंदर विश्व. पण अनेकदा आपण बाहेरच्या जगाच्या आवाजात, धावपळीत आणि गोंधळात हे विसरून जातो. आपण इतरांशी बोलतो, वागतो तेव्हा अनेकदा आपल्या आत काय चाललं आहे, आपल्या भावना काय आहेत हेच आपल्याला कळत नाही. पण जेव्हा आपण काही क्षण शांतपणे स्वतःसोबत घालवतो, स्वतःच्या आत डोकावतो, तेव्हा आपल्याला आपल्या खऱ्या अस्तित्वाची, आपल्या आतल्या आवाजाची जाणीव होते. जसा शिंपला स्वतःच्या आतला आवाज ऐकवतो, त्याचप्रमाणे आपणही आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकू शकतो. तो आवाज आपल्याला शांतता देतो, योग्य मार्ग दाखवतो आणि आपल्या मनाला शांत करतो. आईचं सगळं बोलणं मन लावून ऐकल्यानंतर मीनूने शिंपल्याकडे आणि मग आईकडे पाहिले.
तिला आईचे बोलणे खूप पटले. तिने तो शिंपला आपल्या हृदयास लावला. तिला जाणवलं की खरोखरच आपल्या आतही एक सुंदर, शांत आणि लयबद्ध जग दडलेलं आहे, जे फक्त शांततेतच ऐकू येतं. मित्रमैत्रिणींनो, आपणही जीवनात अनेकदा बाह्य जगात रमून जातो आणि आपल्या अंतर्मनाला विसरतो. पण खऱ्या शांततेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी आपल्याला आत डोकावणं, आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. जसा शिंपला समुद्राचा आवाज ऐकवतो, तसंच आपलं अंतर्मनही आपल्याला जीवनाचा खरा अर्थ आणि समाधान दाखवते. धन्यवाद.